मित्रांनो, साल होतं एकोणीसशे नव्याण्णव. काँग्रेस कार्यकारिणीची बैठक सुरू होती. सोनिया गांधींच्या एका प्रश्नावर त्यावेळी काँग्रेसमध्ये असलेले शरद पवार, पी ए संगमा आणि तारिक अन्वर असं काही बोलले की सोनिया गांधी यांनी पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामाच देऊन टाकला. मग अखिल भारतीय काँग्रेस महाकमिटीच्या कार्यालयाबाहेर काँग्रेस कार्यकर्त्यांची निदर्शने सुरू झाली. काँग्रेसचेच कार्यकर्ते त्यांना शिव्यांची लाखोली वाहू लागले. दुसऱ्या दिवशी तर वातावरण अजूनच तापलं. मग दिल्लीत येऊन शरद पवार, संगमा आणि तारिक अन्वर यांनी सोनिया गांधींना एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामुळे त्या तिघांना सोनिया गांधी यांनी काँग्रेसमधून सहा वर्षासाठी निलंबित केलं आणि त्याचाच परिणाम म्हणून शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस जन्माला आली. भलेही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाचं चिन्ह अजितदादांनी बळकावलं असलं तरी काँग्रेस कमिटीच्या त्या मीटिंगमध्ये नेमकं काय घडलं होतं, त्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना कशी झाली आणि पक्षाला घड्याळ हे चिन्ह कसं मिळालं, एकूण सगळ्याच प्रश्नाचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करण्यासाठी आधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर पंधरा मे एकोणीसशे नव्याण्णवला काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीत सोनिया गांधी एक कागद काढतात आणि वाचून प्रश्न विचारतात, मी परदेशी असण्याच्या मुद्द्यावरून मी जर विरोधकांच्या निवडणूक प्रचाराचा मुद्दा झाल्यावर याचा पक्षाच्या कामगिरीवर काय परिणाम होईल? भाजपने माझ्या विदेशी जन्माचा विषय निवडणूक प्रचाराचा मुद्दा बनवलेला दिसतो आहे, यावर प्रत्येकानं आपलं मत प्रांजळपणानं मांडावं. त्यावर काँग्रेस नेते अर्जुन सिंग यांनी प्रामाणिक मत न देता आपली निष्ठा किती आहे हे दाखवायला चक्क सोनिया गांधींना राष्ट्रमाता म्हणून जाहीर केलं आणि जन्माने तुम्ही परदेशी असलात तरी आता भारतीय असून राष्ट्राने तुम्हाला स्वीकारले आणि म्हणून आम्ही तुम्हाला काँग्रेसचं नेतृत्व म्हणून पण स्वीकारले असं म्हणून टाकलं. मग काय, बैठकीत उपस्थित असलेल्यांपैकी ए के अँटनी, गुलाम नबी आझाद, अंबिका सोनी यांनी अर्जुन सिंह यांच्या हात हा मिसळला. मग बोलायला उभे राहिले ते सोनिया गांधींच्या खास मर्जीतले असलेले पी ए संगमा. ते म्हणाले, तुमच्या विदेशी असण्याचा मुद्दा नक्कीच उपस्थित केला जाईल आणि त्यातून आरोपही होतील. जन्माने भारतीय अशा असंख्य व्यक्ती पक्षात असताना विदेशी व्यक्तीचा विचार होतो तर याचा परिणाम निवडणुकांवर होणार नाही असं म्हणणं भाबडेपणाचं ठरेल. पण आपण विरोधकांच्या टीकेला उत्तर द्यायला व्यूहरचना मात्र आखू शकतो. संगमा असं बोलल्यावर मग तारिक अन्वर बोलले आणि त्यांनी पण संगमा यांच्या म्हणण्याला सहमती देत दुजोरा दिला. त्यानंतर बोलायला उभे राहिलेले शरद पवार म्हणाले, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांचं बलिदान देश बिलकुल विसरणार नाही, पण मी संगमा यांच्या मताशी सहमत आहे. सोनिया गांधींच्या विदेशीपणाचा प्रचारात मुद्दा नक्की होईल, पण आपण त्याला जोरदार प्रत्युत्तर देऊ. मात्र विरोधकांकडून असा प्रचारच होणार नाही असं म्हणणं म्हणजे दिशाभूल ठरेल. बैठक मग काही चर्चा न होता पार पडली, तीही अस्वस्थ शांततेत. काही नेत्यांनी मग बैठक संपल्यावर शरद पवारांना म्हटले की मते मांडा म्हटले तर ती एवढ्या परखडपणे मांडायची नसतात हो. आम्हाला ती भीती आहेच की, पण आम्ही काही बोललो का? आता काँग्रेसचं नेतृत्व करायचं की नाही याचा निर्णय सोनिया गांधींना घ्यायचा होता. इकडे शरद पवार पुण्याला पोहोचले. पत्रकार त्यांच्या आधी विमानतळावर दाखल झालेले. पत्रकारांनी त्यांना सांगितलं सोनिया गांधींनी काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय म्हणून. तिकडे अखिल भारतीय काँग्रेस महासमिती कार्यालयासमोर लोकांची निदर्शने सुरू असून ते अक्षरशः तुम्हाला शिव्यांच्या लाखोल्या वाहत आहेत. दुसऱ्या दिवशी दिल्लीत काँग्रेस मुख्यालय आणि दहा जनपद समोर शरद पवार, पी ए संगमा आणि तारिक अन्वर यांच्या नावाने मुर्दाबादच्या घोषणा होऊ लागल्या. पोलिसांनी तर त्यांना त्या भागात पाऊलही ठेवू नये अशा सूचना दिल्या होत्या. मग दिल्लीत परतल्यावर त्या तिघांनी मिळून एक मसुदा वजा पत्र थेट सोनिया गांधी यांना लिहिलं. ते पत्र शरद पवार यांच्या लोक माझे सांगातीमध्ये तुम्हाला मिळेलच. तर त्या पत्राच्या शेवटी त्यांनी असं म्हटलं होतं की निवडणुकीत तुमच्या विदेशी जन्माचा मुद्दा नक्की येईल, त्याची राजकीय किंमत पक्षाला चुकवावी लागेल, सबब तुम्ही नेतेपणाचा आग्रह सोडावा. याचा परिणाम असा झाला की त्या तिघांना काँग्रेस पक्षातून एक नाही दोन नाही तब्बल सहा वर्षासाठी निलंबित करण्यात आलं. निलंबनानंतर शरद पवार मुंबईत आले. देशभरातून त्यांना अनेक नेते मुंबईत येऊन भेटून गेले. त्यात प्रामुख्याने आसामचे माजी मुख्यमंत्री शरदचंद्र सिन्हा, गुजरातमधले एक ज्येष्ठ नेते सनत मेहता यांचा उल्लेख करावा लागेल. मग एक निर्णय झाला. निर्णय असा होता की काँग्रेस विचारांचा पर्याय म्हणून एक नवा पक्ष स्थापन करणे आणि त्याला राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव ठेवणे. शिवाय पक्षाचं चिन्ह म्हणून चरखा हे चिन्ह देखील घेण्याचं फायनल केलं गेलं. मग तारीख उजाडली सतरा जून एकोणीसशे नव्याण्णव. त्या दिवशी सकाळी षण्मुखानंद हॉलला एक बैठक पार पडली. त्यात पक्षाची घटना, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकारिणीची यादी सर्वांसमोर मांडून त्याला मान्यता घेण्यात आली. त्याच दिवशी संध्याकाळी शिवाजी पार्कवर पक्षाचं खुलं अधिवेशन घेण्यात आलं. त्याच मैदानावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या निर्मितीचा ठराव एकमतानं जल्लोषात संमत करण्यात आला. त्यात मग पक्षाची राष्ट्रीय जबाबदारी पी ए संगमा, तारिक अन्वर आणि खुद्द शरद पवार यांच्यावर सोपवण्यात आली आणि पदाधिकारीही जाहीर केले गेले. राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशची जबाबदारी तेव्हा छगन भुजबळ यांच्यावर सोपवण्यात आली होती. मग राज्याराज्यात मग राज्याराज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात पक्षांच्या शाखा देखील खोलण्याचा आणि सदस्य नोंदणीचा कार्यक्रम जोरात सुरू झाला. निवडणूक आयोगाकडून पक्षाला अधिकृत मान्यता घेण्यासाठी पक्ष नोंदणीचा ठराव झाला. त्यावेळी संसदेतल्या आणि विविध राज्यातल्या विधिमंडळ सदस्यांच्या संख्येच्या जोरावर ठरल्याप्रमाणे चरखा या चिन्हाची निवडणूक आयोगाकडे मागणी करण्यात आली. आयोगानं पक्षाची मान्यता तर दिली, पण चरखा हे चिन्ह त्यांना द्यायला नकार दिला आणि दुसऱ्या चिन्हासाठी मागणी केली. निवडणुका तोंडावर होत्या, वेळ कमी होता. तेव्हा पक्षाच्या स्थापनेसाठीची जी बैठक षण्मुखानंद सभागृहाला पार पडली होती तिची सुरू होण्याची वेळ होती सकाळचे दहा वाजून दहा मिनिटे. मग ती वेळ दाखवणारे घड्याळच पक्षाचं चिन्ह म्हणून निवडणूक आयोगाकडे मागणी करण्यात आली आणि ती मागणी मान्यही केली.
शरद पवारांनी राष्ट्रवादीची स्थापना करणे आणि आत्ता त्यांचा पक्ष आणि चिन्हही त्यांच्याकडून अजित पवारांना जाणं ही त्या त्या काळाची प्रतिक्रिया असेल, म्हणून हा व्हिडिओ. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तो शेअर पण करा. बाकी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. विषय खोल पृथ्वी गोल.